नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण jilhanyayalaybharti दोन हजार तेवीस जी आहे तर त्याच्यासाठी शिपाई, पिऊन, हमाल या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झाली होती तर त्या परीक्षेमध्ये पात्र उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तरी जिल्ह्यानुसार पिऊन हमाल या पदासाठीचे पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाचे म्हणजे रोल नंबर, उमेदवाराचं नाव आणि त्यांना मिळालेले मार्क्स आणि सिलेक्टेड कॅन्डिडेट जे आहेत त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. jilhanyayalaybharti दोन हजार तेवीस जी होती तर त्याचा हा निकाल लागलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी jilhanyayalaybharti दोन हजार तेवीस जी आहे तर त्याच्यासाठी अर्ज केला होता आणि जी ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती ती परीक्षा दिलेली आहे, त्या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं आलेलं अपडेट आहे. jilhanyayalaybharti दोन हजार तेवीसचा जो निकाल आहे तर तो अशा प्रकारे लागलेला आहे. तर बघू शकता जे प्रत्येक जिल्ह्यानुसार कट ऑफ जो आहे तर तो लागलेला आहे. तर टोटल जे पेज आहे तर एकशे एक्क्याऐंशी पेजेस आहेत. तर आपण काय करणार आहे तर फक्त ओव्हरव्ह्यू घेण्यासाठी तुम्हाला मी दाखवणार आहे की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती उमेदवार पात्र झालेले आहेत ते तुम्ही बघू शकता. जिल्हा न्यायालय भरतीचा तुम्ही जर अर्ज केला होता, पी पिऊन आणि हमाल या पदासाठी परीक्षा दिलेली आहे तर तुम्ही तुमचे मार्क्स चेक करायचे आहेत. तर jilhanyayalaybharti दोन हजार तेवीस जे आहे त्याच्यासाठी ही भरती प्रक्रिया झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता पहिला जिल्हा आहे अहमदनगर. मग अहमदनगर जिल्ह्याचा जो कट ऑफ आहे तर तो लागलेला आहे. तर बघू शकता अहमदनगर जिल्ह्यामधनं पात्र उमेदवार जे आहेत त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर बघू शकता संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामधला जो कट ऑफ आहे पिऊन हमाल या पदासाठीचा घेण्यात आलेल्या परीक्षेचा तर ते तुम्ही इथे चेक करू शकता. त्यानंतर पुढचे जे जिल्हे आहेत तर त्याच्याच त्याचनुसार संपूर्ण जिल्ह्यांची जी यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. jilhanyayalaybharti शिपाई हमाल या पदासाठीची भरती प्रक्रिया झालेली आहे आणि त्या परीक्षेमध्ये त्यानंतर बघू शकता लास्ट कट ऑफ जो आहे तो jilhanyayalaybharti अहमदनगर पिऊन हमाल या पदासाठी एकवीस मार्कावर हे कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर पुढचं जे डिस्ट्रिक्ट आहे म्हणजे जिल्हा आहे अकोला जिल्हा, तर ए बी सी डी अल्फाबेटनुसार जिल्ह्यांची नावं आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार पात्र उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्या टेलिग्राम चॅनलवर मी हे पी डी एफ उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि जिल्हा न्यायालय भरतीमध्ये तुम्ही जर पेपर दिला असेल आणि तुम्हाला किती मार्क्स होते हे चेक करायचं असेल तर त्याच्या संदर्भातलं जर पी डी एफ हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्या संदर्भातलं पण पी डी एफ मी उपलब्ध करून देईल. हे फक्त पात्र उमेदवाराचं जे नाव आहे तर त्याच्या संदर्भातलं जे डिटेल आहे तर त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जे विद्यार्थी पिऊन शि हमाल या पदासाठी पात्र झालेले आहेत त्यांची साठी आलेलं हे अपडेट आहे. तरी जे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीससाठी ज्या जिल्ह्याचा तुम्ही अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे त्या जिल्ह्याच्या यादीमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायचं आहे व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. हे पी डी एफ खूप मोठं आहे, एकशे एक्क्याऐंशी पेजेस आहेत, त्यामुळं हे पी डी एफ तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं बघू शकता. तर त्याच्यासाठी टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही चेक करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.